आॅटो एक्सपो 2017 हे उद्योग विश्वाशी निगडीत प्रदर्शन 13 जानेवारीपासून पुण्यात सुरू होत आहे. 4 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावरील नामांकित कंपन्या सहभागी होणार आहेत. पिंपरी चिंचवडच्या औद्योगिक परिसरात हे प्रदर्शन होत असल्यामुळं महाराष्ट्रातल्या अनेक छोट्या मोठ्या उद्योजकांसाठी हे प्रदर्शन निश्चितच दिशादर्शक ठरेल, असा विश्वास प्रदर्शनाचे स्वागतोत्सुक आणि आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केला आहे.
पुणे जिल्ह्यात आॅटो एक्सपो आणि ते पण पिंपरी चिंचवड शहरामध्ये ॲटो क्लस्टरला होते. चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मोटर व्हेकल तयार होतात. लाईट मोटर व्हेकल असतील किंवा मोठ्या गाड्या असतील, या सर्व जास्त प्रमाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. मग मर्सिडीज आहे, जनरल मोटर्स आहे, सॅनी आहे, JCB आहे, हुंडाई आहे, वोक्सवॅगन आहे, महिंद्रा आहे, टेल्को आहे, अशा भरपूर कंपन्या आहेत इथं की ज्या आता त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग इथं करतात आणि मग इथनं त्या बाकी ठिकाणी मग त्या एक्सपोर्ट होतात किंवा इंटरनल आपल्या देशामध्ये जातात. आणि आपण नेहमी दिल्लीलाच हे ॲटो एक्सपो पाहतो, तर महाराष्ट्रात झाल्यामुळं एक चांगली संधी इथल्या व्यवसायांना भेटेल. आपल्याकडं काय झालं, यांचे सब वेंडर जे आहेत या ॲटो कंपन्यांचे, हे सब वेंडरसुद्धा या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांची टेक्नॉलॉजी, त्यांनी तयार केलेले स्पेअर पार्ट, मग ते मर्सिडीजला असतील, मर्सिडीज कंपनीला किंवा मल्टीनॅशनल कंपनी किंवा लोकल कंपन्या, ह्या स्वतःचं मार्केटिंग जे आहे, मार्केट जे आहे, त्यालासुद्धा एक चांगली चालना मिळेल. ॲटो एक्सपोमुळं भरपूर म्हणजे भरपूर याला फरक पडणार आहे. जर आपण पाहिलं, तरुणांना तिथं गेल्यानंतर संधी मिळू शकते काम करण्याची आणि एक चालना व ह्याला म्हणजे व्यवसायाला, म्हणजे इथल्या उद्योगधंद्यांना त्या निमित्तानं होणे. आणि एक मोठा प्रकल्प आहे हा ॲटो एक्सपो. म्हणजे आम्ही दिल्लीला जातो पाहायला, ॲटो एक्सपो म्हणलं तर इथं विमान एअरपोर्टला फार दर म्हणजे चांगली चांगली लोकं तिथं ह्याला जातात, दिल्लीला जातात. आणि आम्ही एअरपोर्टला पाहतो, पुण्यातनं सुद्धा कधी कधी तिकीट मिळत नाही एअरप्लेनचं. तर इतकी लोकं तिकडं जाऊ नये, कारण आपल्या महाराष्ट्रात का नाही, आणि त्यातल्या त्यात पुणे जिल्ह्यात होतं, पिंपरी चिंचवड शहरात होतं, याचा मला आनंद आहे. निश्चितपणे याच्यातनं एक चांगलं आपल्या या पुणे जिल्ह्यासाठी होईल, एक गती उद्योजकांना गती मिळण्यासाठी किंवा या सगळ्या जी काही डेव्हलपमेंट आपल्याकडं होती, एक मेक इन इंडियासाठी सुद्धा याचा फायदा होईल, अशा पद्धतीची खात्री मला या निमित्तानं वाटते. आपल्याकडे स्टेट गव्हर्नमेंटनी एक पॉलिसी तयार केलेली आहे, स्थानिक लोकांना रोजगार देणं, आणि स्थानिकची एक व्याख्या त्यांनी केलेली आहे स्टेट गव्हर्नमेंटनी गतकालच्या. 15 वर्ष जो व्यक्ती या महाराष्ट्रात राहतो तो स्थानिक झाला, अशी त्याची व्याख्या आहे. पण स्थानिकांबरोबर भूमिपुत्रांचा वेगळा एक हे तयार केला पाहिजे, ज्याच्यामध्ये भूमिपुत्रांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. त्याची डिग्री पाहिली जायची, पण आता त्याचा ॲड्रेस पाहिला जातो आणि त्या ॲड्रेस पाहिल्यानंतर तो जर इथला स्थानिक असेल तर त्याला नोकरी दिली जात नाही. तर त्याकरता सुद्धा स्टेट गव्हर्नमेंटनी या जो काही कायदा आहे याच्यामध्ये किंवा हे जे काही नियम केला आहे त्याच्यात बदल करून भूमिपुत्रांसाठी एक वेगळा निर्णय घ्यावा अशी माझी इच्छा आहे. आता आपल्याकडं आॅटो एक्सपो होतो म्हणजे 100% इंटरनॅशनल कंपन्या येणार आणि ते आल्यानंतर इथले जे स्मॉल स्केलवाले आहेत त्यांचे प्रॉडक्ट त्यांना पाहायला मिळतील. या मार्केट या एक प्रकारचं व्यासपीठ या स्मॉल स्केलसाठी सुद्धा हे आहे आॅटो एक्सपो, त्यांना पाहायला भेटेल. आणि आपल्या इथला व्यावसायिक हा परदेशातील कंपनीशी टाईप होऊन त्यांच्यासुद्धा काम करू शकतो. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. आणि मग त्याच्यातनं सगळंच आलं. मी सांगितलं ना, या एका कार्यक्रमाचा इफेक्ट हा स्मॉल स्केलपासनं तर सगळ्या त्याच्याशी असलेल्या प्रत्येक घटकाला त्याचा फायदा होणार आहे. आणि एवढं चांगला कार्यक्रम होत असतं आणि त्यात आमच्या महानगरपालिकेत होतं, जेवढं योगदान आम्हाला करता येईल तेवढं करू चांगला कार्यक्रम करण्यासाठी.
आणि लघु उद्योजकांना किंवा मोठ्या उद्योजकांना एक आव्हान काय करतात?
हां, त्यांना सगळ्यांना सांगणार की बाबा याचा फायदा आपल्या व्यवसायासाठी करून घ्यावा सगळ्यांनी. आणि ते म्हणजे मी सांगण्यापेक्षा ती सगळीच लोकं त्यात इन्व्हॉल्व होतील, कारण त्यांना दिल्लीला जाऊन आपलं स्वतःचं तिथं ओळख काढून नंतर बाकीच्या गोष्टी इथं आपल्या इथं होतं तर त्याचा निश्चितपणे फायदाच होईल सगळ्यांना असा.
आम्ही सर्वतोपरीनं प्रयत्न करत आहोत की पुणे आॅटो एक्सपो हा फार मोठ्या धर्तीवर चांगल्या पद्धतीने पूर्ण आकाराने शेप यावा, यासाठी आम्ही विभिन्न ऑर्गनायझेशन्सशी ऑलरेडी पाठिंबा दिलेला आहे. त्यामध्ये CMI, DICCI chamber, Indian Institute of Material Management, तसेच कॅडकॅम पीपल असोसिएशन आणि इंडियन रबर असोसिएशन ह्या संस्थेनं आम्हाला पाठिंबा दिला आहे. ह्या संस्थेचा पाठिंबा देता देताच आमच्या लक्षात आलेली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही विभिन्न राजकीय लोकांबरोबर संधान साधून त्यांचे आपल्या भारतामधील व्यावसायिक धोरण आणि त्याचा आपल्या प्रभागासाठी म्हणजे महाराष्ट्र विभाग as well as western region ह्यासाठी कसा योग्य पद्धतीने आपल्याला पाठिंबा मिळेल ह्यासाठी सुद्धा त्यांच्याशी आम्ही वेळोवेळी चर्चा करत असतो. आत्ताच आम्हाला फार चांगल्या पद्धतीने आम्हाला श्री महेश लांडगे सर यांचं भोसरी इथले आमदार साहेब यांचा आम्हाला पाठिंबा मिळाला. त्यांनी जे आव्हान दिलेलं आहे त्या आव्हानामध्ये आता आपण त्यांचं पुढे प्रक्षेपण करत आहोत. तर अशी आम्हाला विनंती आहे की त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन भोसरी, चाकण, तळेगाव, नंतर रांजणगाव ह्या इथल्या सगळ्या ऑटोमोटिव्ह कंपनी, पार्ट्स कंपनी, तसेच service and test and measurement equipment करणाऱ्या कंपन्या ह्या सगळ्यांनी ऑटो एक्सपोमध्ये इन्व्हॉल्व व्हावं. आमची खरोखर मनोमन इच्छा आहे की दिल्ली ऑटो एक्सपोमध्ये जसा प्रतिसाद महाराष्ट्रातली जनता देते तसा पुणे ऑटो एक्सपोसाठी द्यावा आणि जास्तीत जास्त कंपन्यांनी याच्यात इन्व्हॉल्व व्हावं. यामुळं सगळ्या व्यवसायाला आणि तशाच इथल्या सर्व्हिस लोकांना पूर्णपणे मदत मिळेल. त्यामुळं आमची सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त इन्व्हॉल्वमेंट व्हावे.
प्रदूषणाच्या बाबतीत पुणे हे देशात दिल्लीनंतर दुसऱ्या क्रमांकाचं शहर मानलं जातं. त्यामुळे चारचाकी गाड्या सीएनजीवर कराव्यात यासाठी अनेक मोहिमा आत्तापर्यंत राबवल्या गेल्या. पुणे ऑटो एक्सपो प्रदर्शनात सुद्धा ग्रीन व्हेकल थीम वापरण्यात आल्यामुळं गाड्यांचं सीएनजी कन्व्हर्जन करणाऱ्या अनेक कंपन्या सहभागी होताना आपल्याला दिसतात. अडवाणी सीएनजी कन्व्हर्जन सेंटरचे श्रीयुत अडवाणी म्हणाले की जर पुण्याला प्रदूषणमुक्त करायचं असेल तर सीएनजी किट बसवून घेणं अगदी गरजेचं आहे.
ऑटो एक्सपोमुळे लोकांना आपली गाडी गॅसवर चालवून आपण ग्रीन पुणेला सपोर्ट करतोय अशी लोकांपर्यंत अशा प्रकारचा एक संदेश लोकांपर्यंत जाईल, हा एक ऑटो एक्सपोचा फायदा मला वाटतो. आपल्या पेट्रोलच्या कारमध्ये सीएनजी किट लावून आपण आपले पैसे वाचवत आणि प्रदूषणाचं पण आपण कमीत कमी नुकसान करत आपली गाडी चालवण्याचा प्रयत्न करावा सगळ्यांनी. पेट्रोलवर गाडी साधारणतः 5, 5.5, 6 रुपये किलोमीटर चालते आणि तीच गाडी सीएनजीवरती 1.5 ते 2 रुपये किलोमीटर चालते. त्यामुळं दर किलोमीटरला 4 ते 5 रुपये फायदा होतो आणि जवळपास 33% खर्चात पेट्रोलच्या सीएनजीवरती गाडी चालते. आता सध्या पुण्यात 42 पंप सीएनजीचे कार्यरत आहेत आणि आणखी थोड्याच दिवसात 50 पंप मार्च एप्रिलपर्यंत होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सीएनजी पंपाची आता काळजी राहिलेली नाही पुण्यात. आपलं पुणे हे दिल्लीनंतर सगळ्यात जास्त प्रदूषित असं शहर गणलं जातं. त्यामुळं आपण सर्व नागरिकांनी आपलं पुणं हे कमीत कमी प्रदूषित व्हावं असा सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. पेट्रोलची गाडी जी प्रदूषण करते त्यापेक्षा निम्म्यापेक्षा कमी प्रदूषण सीएनजीवरती होतं. सीएनजी हे सेफ आहे. आता 24 तास पंप उपलब्ध आहेत.
आणि पूर्वी रांग लागायची, आता रांगा नाही आहेत CNG पंपाला. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी CNGचा उपयोग करावा हे मी सगळ्यांना सांगू इच्छितो. CNG किटमध्ये दोन प्रकारचे किट येतात. एक कन्व्हेन्शनल किंवा ओपन लूप म्हटलं जातं आणि एक सिक्वेन्शियल इंजेक्शन सिस्टम म्हणून अद्ययावत किट आता सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. नवीन येणाऱ्या ज्या पण गाड्या आहेत, उदाहरणार्थ हुंडाई, मारुती, टाटा ह्या सर्व कंपन्यांच्या गाड्यांसाठी नवीन येणाऱ्या गाड्यांना अगदी सूट होतील असे सिक्वेन्शियल इंजेक्शन किट उपलब्ध आहेत. जी आता जगात उपलब्ध असलेली सगळ्यात अद्ययावत टेक्नॉलॉजी आहे ती आता आपल्या पुण्यात उपलब्ध आहे. त्यामुळे तुमची गाडी तंतोतंत पेट्रोलसारखीच CNGवरती पण चालते आणि तुमचे पैसे पण वाचवते. सिक्वेन्शियल इंजेक्शन सिस्टीममध्ये सेफ्टी हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. जर तुमच्या गाडीत टेम्परेचर वाढलं किंवा लिकेज झालं तर आपोआप ही सिस्टीम बंद होते आणि जीवाला कुठलाही धोका निर्माण होत नाही. ही पूर्ण जी सिस्टीम आहे ही युरोपियन स्टँडर्डप्रमाणे मान्यता प्राप्त आहे. जे जे नियम युरोपमध्ये लागू आहेत त्याच नियमाप्रमाणे आपल्या पुण्यातसुद्धा आपण गाडी बनवत आहोत. त्यामुळे यापासून कुठलाही धोका नाही. अगदी पेट्रोलसारखी गाडी चालते. पेट्रोल संपल्यानंतर आपोआप गॅसवर येते, गॅस संपल्यानंतर, गॅस भरल्यानंतर आपोआप परत गॅसवर चालू होते. CNG बसवताना तुम्ही शासकीय मान्यता प्राप्त CNG सेंटरकडून गाडी बनवणे हे फार महत्त्वाचे आहे. ज्यांच्याकडं CNG बसवण्याचं ज्ञान नाही आहे त्यांच्याकडून CNG बसवणे हे धोकादायक आहे, कारण सेफ्टी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा तुम्हाला ट्रेनिंगनंतरच मिळतो. ज्यांचं व्यवस्थित ट्रेनिंग झालेलं आहे त्यांच्याकडून CNG kit बसवून घेणे हे कधीही फायदेशीर आणि सुरक्षित आहे. पूर्वी कंपन्यात किट बसवण्याची सोय नव्हती. आता सध्या ती मारुती या कंपनीनं आपल्या गाड्या कंपनीच्या फॅक्टरीतूनच CNG kit बसवून विक्रीला सुरुवात केलेली आहे. पण ज्यांनी गाडी पेट्रोलची घेतलेली आहे, ज्यांना वाटतं की आपली गाडी पण आता कंपनीच्या गाडीसारखीच असावी, तर ती आमच्याकडं आम्ही बनवतो. म्हणजेच त्याला सिक्वेन्शियल इंजेक्शन किट म्हणतात आणि ते किट आणि कंपनीच्या किटमध्ये फार थोडा फरक आहे, जवळपास सारखेच आहेत. त्यामुळं आता ती अडचण लोकांना राहिलेली नाही की आपण कंपनीसारखं किट आपल्याला बाहेर मिळणार नाही. आज अमेरिका, युरोप बऱ्याचशा देशात CNGचा वापर होतो, तर त्या ठिकाणी काही लोकांनी या CNGबद्दल शंका घेऊन याच्या ज्यावेळेस टेस्टिंग केल्या त्या टेस्टिंगमध्ये त्यांना असं आढळून आलं की CNG हे पेट्रोलपेक्षा सुद्धा सेफ आहे, कारण CNGच्या किटमध्ये सेफ्टीसाठी बऱ्याचशा गोष्टी त्यांनी अडॉप्ट केलेल्या आहेत. जसं तुमचा गॅस लीक झाला तर आपोआप बंद होतो, गाडीला काही धोका झाला, समजा कुठं गरम झाली गाडी खूप, तर आपोआप CNGचा सप्लाय बंद होऊन गाडी आपोआप पेट्रोलवर जाते. आता सगळीच यंत्रणा पूर्ण ही सॉफ्टवेअर बेस आहे, त्यामुळं CNGपासून धोका आहे हा विचार मनातून लोकांनी काढून टाकावा.
पुण्यात भरवण्यात येणाऱ्या ऑटो एक्सपो प्रदर्शनात यंदाच्या वर्षी इंजिनिअरिंगचे तसेच डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष कक्ष निर्माण करण्यात आला आहे. यामागचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना औद्योगिक क्षेत्रातील प्रगती आणि आव्हानं, जॉबच्या संधी आणि करिअरच्या वाटा याची माहिती मिळावी. नामांकित कंपन्यातल्या महत्त्वाच्या व्यक्तींशी त्यांची प्रत्यक्ष ओळख व्हावी. पुण्याच्या जवळच असणाऱ्या औरंगाबाद शहरातही मोठं औद्योगिक क्षेत्र आहे आणि मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना सुद्धा या प्रदर्शनाचा लाभ घेता यावा यासाठी Marathwada chamber of commerce and industries विशेष प्रयत्न करणार आहेत.
जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पुण्याला ऑटो एक्सपो होत आहे. औरंगाबाद हे पश्चिम विभागातलं ऑटो अँसिलरीज असलेलं आणि ऑटोमोबाईल कंपनीज असलेलं एक महत्त्वाचंच ठिकाण आहे आणि chamber of Marathwada industries and agriculture इथल्या सर्व इंडस्ट्रीजना रिप्रेझेंट करतं. CMIच्या माध्यमातनं पुणे ऑटो एक्सपोमध्ये मोठ्या प्रमाणावर पार्टिसिपेट करण्याकरता आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि माझी खात्री आहे की पुणे ऑटो एक्सपोला औरंगाबाद विभागातनंही खूप मोठ्या प्रमाणावर रिस्पॉन्स मिळेल. पुणे ऑटो एक्सपोमध्ये टेक्निकल स्टुडंट्सना इंडस्ट्रीयल व्हिजिटचंही ऑर्गनाईज करण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे औरंगाबाद आणि एकंदरीतच मराठवाड्यातल्या सर्व टेक्निकल इन्स्टिट्यूट्सच्या स्टुडंट्सना या निमित्तानं पुण्यातल्या ऑटो इंडस्ट्रीला आणि ऑटो एन्सिलरीला व्हिजिट करण्याची संधी मिळणार आहे आणि भविष्यात या इंडस्ट्रीमध्ये जॉब्सच्या ज्या काही संधी असतील त्याही शोधण्याची संधी या निमित्ताने मिळणार आहे.
प्रथमतः पुणा ऑटो एक्सपोच्या आयोजकांना खूप खूप धन्यवाद. या ऑटो एक्सपोमुळे मराठवाडा, औरंगाबादसह पूर्ण मराठवाड्याच्या ट्रेडर्स लोकांना नवीन संधी उपलब्ध होतील. म्हणून आमचा प्रयत्न असा राहील की शहरातल्या आणि मराठवाड्यातल्या ऑटोमोबाईल विक्रेत्यांना, डिस्ट्रीब्युटरला, डीलरला प्रत्यक्ष तिथे व्हिजिट द्यायला लावून तिथून व्हिजिट झाल्यानंतर आपल्याला त्याच्यातून काय घेता येईल किंवा आपला धंदा कोणत्या पद्धतीने ट्रेड वाढवता येईल याकडे आम्ही प्रयत्नपूर्वक, जाणीवपूर्वक लक्ष देणार आहोत. आणि त्या ऑटो एक्सपो बघण्यासाठी आम्ही आमच्या association Aurangabad district automobiles and tyre dealers असोसिएशनतर्फे आम्ही बऱ्याच व्यापाऱ्यांना तिथं पुण्याला घेऊन जाणार आहोत.
13 ते 16 जानेवारी दरम्यान पुणे ऑटो क्लस्टर्स पिंपरी चिंचवडमध्ये भरवला जात आहे. 13, 14, 15, 16 तारखेला प्रदर्शन असून याला जोडून 3 दिवसाचा टेक्निकल कॉन्फरन्स ह्या प्रसंगी आयोजित केले जाणार आहे. ह्या पूर्ण एक्झिबिशन आणि कॉन्फरन्सचा थीम आहे सेफ अँड ग्रीन व्हेकल्स. ह्याला महाराष्ट्राच्या विभिन्न भागेतून chamber of commerce, trade associations व निरनिराळ्या संस्थांनी ह्या प्रदर्शनाला पाठिंबा दिलेली आहे. प्रदर्शनाचा प्रमोशनल प्लॅन म्हणून आम्ही पुणे आणि या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, औरंगाबाद, नाशिक, सांगली, सातारा, सोलापूर ह्या ठिकाणी आपल्याला प्रदर्शनाचा प्रमोशन करत आहात. आणि औरंगाबादमध्ये chamber of commerce, chamber of Marathwada industries असोसिएशननी ह्या प्रदर्शनाला पाठिंबा दिलेली आहे. त्यांच्यातर्फे मोठ्या प्रमाणात ह्या रिजियनमधले इंडस्ट्रीजना ह्या प्रदर्शनात समावेश करण्याचा एक प्रयत्न आहे. प्रदर्शनाला जोडून जे निगडीत कार्यक्रम आहे ह्याला स्टुडंट्सना जास्तीत जास्त महत्त्व दिले जाणार आहे. म्हणून औरंगाबाद किंवा मराठवाडा रिजनमधले व ह्या शहराचा आसपासचे रुरल सेक्टरमधनं मुलांना प्रोत्साहन करण्यासाठी हे एक प्रयत्न आहे. तसंच औरंगाबादमधले ट्रेड असोसिएशननी ह्या प्रदर्शनाला पाठिंबा दर्शवली आहे. औरंगाबाद शहर आणि मराठवाडा रिजियनमधले traders, dealers, distributors, manufacturers, students, faculty members, garage मालक, मेकॅनिक्स हा सर्वांसाठी एक उपयुक्त कार्यक्रम आहे. 13 तारीख, 14 तारीख, 15 आणि 16 जानेवारीला सकाळी 11पासून संध्याकाळी 7पर्यंत हे प्रदर्शन पुण्यातले ऑटो क्लस्टर येथे सर्वांसाठी खुले आहे.